खोक्याचं घर हे 60 वर्ष जुनं, वनविभागाने घर पाडणं कोणत्या नियमात आहे? सतीश भोसलेच्या वस्तीवरून सुरेश धस यांचा सवाल. भाजप आमदार सुरेश धसांनी खोक्याच्या कुटुंबियांची भेट घेतली. सतीश भोसले उर्फ खोक्या सध्या पोलीस कोठडीत आहे. खोक्याने ढाकणे पितापुत्राला मारहाण केल्यानंतर त्याचे अनेक कारनामे समोर आले आहेत. खोक्या अटकेत असताना त्याच्या घरावर वनविभागाने बुलढोझर चालवलं आहे. बीडच्या शिरूर तालुक्यातील झापेवाडी शिवारात असलेलं सतीशचं घर वनविभागाच्या जागेत असल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. आज सुरेश धसांनी त्याच्या कुटुंबियांची भेट घेत संवाद साधला. वनविभागाने नोटीस न देता घर पाडल्याचा आरोप धस यांनी केलेला आहे. सतीश उर्फ खोक्या भोसले याचे घर वनविभागाने कोणत्याही नोटीशीशिवाय पाडलेले आहे आणि काही गंभीर आरोप माजी आमदार सुरेश धस यांनी केला आहे. धस यांनी प्रशासनाच्या या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत हे कोणत्या नियमाअंतर्गत करण्यात आलं याचा जाब विचारला आहे. सतीश भोसले यांनी मारहाण केली त्याचे समर्थन नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तो अटक आहे, मात्र त्याचे घर पाडणे चुकीचं आहे असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे. आज सुरेश धस यांनी सतीश भोसले उर्फ खोक्याच्या पाडलेल्या घराची पाहणी केली, तसेच त्यावेळी पुनर्वसन करण्याचा शब्द दिला. सुरेश धस म्हणाले, एवढा मोठा नाही तो जेवढा मोठा करून दाखवला, जसा गुन्हा होता तशी शिक्षा मिळायला हवी होती. आता त्याच्या कुटुंबियांकडे घरही नाही, कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याचा विचार करू. 100 वर्षापासून ते येथे राहत होते, त्याचं घर पाडलं गेलं, वनविभागाने नोटीस न देता त्याचं घर पाडलं आहे. वनविभागाने कोणत्या नियमाने हे केलं याची उत्तरं मिळाली पाहिजेत. जेवढा मोठा गुंड दाखवला तेवढा खोक्या गुंड नाही, राहायला घर नाही, जसा गुन्हा होता तशी त्याला शिक्षा मिळायला पाहिजे होती.
त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, 100 वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलंय.
महाराज थोडं पाठी.
आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता हे घरं पाडलेले आहेत.
काम बोलूया. आता बूम घ्या, माझा माझा घ्या बूम हातात तुमच्या, त्यांचा आवाज काढ काढ बूम घ्या.
तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, जरा त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं.
नाही सोडा. ओके, खाली खाली.
अण्णा, तुम्ही म्हणतात मीडियाने
त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते 2 वेळा मला स्वतःला भेटले होते, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं घडलं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे 2 मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय 18 वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे.
Okay.
Bureau report, SBN Marathi, Beed.